बातमी क्रिकेट विश्वातील. भारताचा वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराहचा ऑस्ट्रेलियामध्ये धमाका चालूच आहे. तो ऑस्ट्रेलियामध्ये रेकॉर्डवर रेकॉर्ड करत आहे. मेलबर्नमधील चौथ्या कसोटीत बुमराहने आणखी एक मोठा विक्रम केला आहे. बुमराह कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात वेगवान 200 विकेट घेणारा भारतीय गोलंदाज ठरला आहे. भारतीय कसोटी इतिहासात सर्वात वेगवान 200 विकेट घेणार पहिला गोलंदाज बनला आहे. त्याने 8484 चेंडूमध्येच 200 विकेट पूर्ण केल्या आहेत, तर शमीला 200 विकेटसाठी 9896 चेंडू लागले होते. सामने पाहायचे झाल्यास बुमराहने 44व्या कसोटी सामन्यात 200 विकेट पूर्ण केल्या आहेत, तर सर्वात कमी सामन्यात आर अश्विनने 37 कसोटीमध्ये 200 विकेट घेतल्या होत्या. मात्र वेगवान गोलंदाजीमध्ये जसप्रीत बुमराहने 44 कसोटीत 200 विकेट पूर्ण करत पहिला वेगवान गोलंदाज होण्याचा मान मिळवला आहे. यासह ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या एका मालिकेत सर्वाधिक विकेट घेण्याचा विक्रमही त्याने आपल्या नावे केला आहे. चालू मालिकेत त्याने आतापर्यंत 29 विकेट घेतल्या आहेत, तर या अगोदर कपिल देव यांनी एका मालिकेत ऑस्ट्रेलियाविरुद्ध 25 विकेट घेतल्या होत्या. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.